मी सौ आधार मतिमंद मुलींचे बालगृह आणि येथील शारीरिक शिक्षक श्रीमती नीलाताई पवार हरिश्चंद्र, जिल्हा हे जिल्हा गेला तर त्याच्यापेक्षा छान त्यांनी खेळून दाखवल्या आणि त्यांनी 11 गोल्ड मेडल आणि 3 प्रथम 11 आणि द्वितीय 3 आणि तृतीय 1 असं 15 पारितोषिक आमच्या शाळेला भेटलं.
यानंतर अस्थिव्यंग प्रवर्गामध्ये साहेब यांच्या हस्ते हा सन्मान. त्यानंतर कुमारी मुस्कान इब्राहिम बागवान ही आमचे श्री शांतेश्वर दिव्यांग प्रशिक्षण केंद्र सास्तूरची विद्यार्थिनी, हिने 17 ते 21 वयोगटामध्ये 100 मीटर धावणे आणि 200 मीटर धावणे या दोन्ही क्रीडा प्रकारामध्ये. त्यानंतर दिनेश मदन वरवटे, श्री शांतेश्वर प्रशिक्षण केंद्र सास्तूर यांनी सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. 2 सुवर्ण पदक जिंकलेले आहेत. 17 ते 21 वयोगटामध्ये 100 मीटर एक कुबडी घेऊन धावण्याचा जो क्रीडा प्रकार आहे त्याच्यामध्ये सुवर्ण पदक जिंकलेला आहे. कुमारी दीपा तुकाराम भोसले या विद्यार्थिनीने श्री शांतेश्वर दिव्यांग व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र सास्तूर याने 50 मीटर धावणे या क्रीडा प्रकारामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तिचंही खूप खूप अभिनंदन या ठिकाणी होतोय. कुमारी किरण बाळू खराते, श्री शांतेश्वर दिव्यांग प्रशिक्षण केंद्र सास्तूर याने व्हीलचेअरवर बसून गोळाफेक या क्रीडा प्रकारामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्यानंतर कुमारी राणी मोहन मराळे, श्री शांती.
नमस्कार, मी सुनील खमितकर, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद धाराशिव. तर आज दिव्यांगाच्या राज्यस्तरीय स्पर्धा नागपूर येथे नुकत्याच पार पाडल्या होत्या. त्याच्यामध्ये धाराशिव जिल्ह्याने पूर्ण राज्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक मिळवलेलं आहे. तर या निमित्ताने धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री कीर्ती पुजार साहेब तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मयंक घोष साहेब यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं, त्यांचं स्वागत केलं आणि त्यांचं अभिनंदन केलं. या निमित्ताने आम्ही प्रत्येक विद्यार्थ्यांना प्रत्येकी 10,000 रुपये हे रोख स्वरूपामध्ये पारितोषिक देत आहोत. आणि भविष्यकाळामध्ये हरियाणा जशी ऑलिम्पिकची हब आहे, त्याच धर्तीवर दिव्यांगाच्या ऑलिम्पिकची धाराशिव जिल्हा हा कसा हब होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्या दृष्टिकोनातून प्रत्येक शाळेमध्ये आम्ही क्रीडा शिबिरं आयोजित करणार आहोत आणि तिथून दर्जेदार क्रीडा शिक्षण उपलब्ध करून देणार आहोत.
जिल्ह्यात किती आहेत अपंगाची शाळा?
जिल्ह्यामध्ये 26 अपंगाच्या शाळा आहेत.
आज विद्यार्थी संख्या किती आहे?
साधारण विद्यार्थी संख्या 1200 इतकी आहे.
काय आव्हान काय असणार आहे आपल्यासमोर?
माझं सर्व धाराशिवकर नागरिकांना ही विनंती आहे की त्यांनी दिव्यांग लोकांना समाजाच्या प्रमुख प्रवाहामध्ये समाविष्ट करून घ्यावं, त्याच्यासोबत त्यांनी केलेल्या चांगल्या कामाचं कौतुक करावं आणि त्यांना जास्तीत जास्त प्रोत्साहन द्यावं.
राज्यस्तरीय दिव्यांगाच्या क्रीडा स्पर्धा नागपूर येथे सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि घवघवीत यश संपादन केलेलं आहे. त्याबद्दल सर्व मुख्याध्यापक, सर्व कर्मचारी, विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांचे मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि हे असंच यश पुढच्याही वर्षी याच्याहीपेक्षा जास्त प्रमाणात हे मोठं यश मिळावं अशी देवीकडे मी आणि आपणा सर्वांकडे अपेक्षा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो.